महाराजांच्या चरणी आज या ठिकाणी
छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान स्थळ असलेला भीमा, भामा आणि इंद्रायणी हा त्रिवेणी संगम छत्रपती संभाजी महाराजांचं हे बलिदान स्थळ आहे.
बलिदान दिनानिमित्त
आज आपण छत्रपती संभाजी महाराजांना बलिदान दिनाच्या निमित्ताने अभिवादन केले.
महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून हजारो शिवशंभू भक्त या ठिकाणी जमलेले आहेत.
छत्रपती संभाजी महाराजांच्या या बलिदान दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहेत आणि
आणखीन हजारो शिवशंभू भक्त दिवसभर या ठिकाणी येत राहतील. या ठिकाणी हा पोवाड्यांचा कार्यक्रम सुरूच राहणार आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आणि त्यासोबतच कवी कलशाचं स्मृतीस्थळ देखील या ठिकाणी आहे.
आज आपण या महाराष्ट्रामध्ये राहत असताना अभिमानानं जय महाराष्ट्र म्हणतो, भारत माता की जय म्हणतो, पण कधी काळी हाच महाराष्ट्र गुलामगिरीमध्ये खितपत पडलेला होता, कारण सगळीकडे होती बादशाह्यांची सत्ता.
आपण श्री क्षेत्र तुळापूर येथील या लाईव्ह कार्यक्रमाची लाईव्ह दृश्य बघतो आहोत.
आणि अशा परिस्थितीमध्ये या गुलामगिरीच्या अंधकारामध्ये एक आई मात्र स्वप्न बघत होती स्वातंत्र्याचं, आणि ती आई होती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. आणि मासाहेब जिजाऊंच्या आशीर्वादाने या महाराष्ट्राच्या भारतवर्षाच्या पुण्याईनं शिवराय नावाचं देखणं स्वप्न मासाहेब जिजाऊंच्या कुशीतून साकार झालं. आणि याच जिजाऊंच्या शिवबानं अठरा पगड जातीचे मावळे एकत्र केले आणि रायरेश्वराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक केला. मी परकीयांची सत्ता नेस्तनाबूत करेन, स्वकीयांचं स्वराज्य निर्माण करेन, ही शपथ वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी घेतली. आणि त्यानंतर सह्याद्री पर्वतातील एक एक गडकोट किल्ला आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली. शिवाजी महाराजांनी अनेक गडकोट किल्ले जिंकून घेतले, अनेक नवे गडकोट उभे केले आणि त्या गडकोटांवरती स्वातंत्र्याचं स्वत्वाचं प्रतीक असलेला भगवा ध्वज लहरू लागला. आणि हा भगवा ध्वज काही देशांना स्वातंत्र्याचा संदेश देऊ लागला. कसा?
ए बाला बालाजी.
तिसावा बलिदान त्यांनी या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आपले जे तळमळ आम्ही पाहिलेले आहे ते आपण गेल्या सात आठ वर्षापासून धर्मवीर छत्रपती शंभूराजांचा सोळा जानेवारीला जो राज्याभिषेक सोहळा होत होता आणि त्या अनुषंगाने आपण उपस्थिती लावत होता आणि तदनंतर या ठिकाणी आपण जो मराठ्यांचा लढा आज जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवला, त्या अनुषंगाने आज आपण महाराजांना मानवंदना देण्यासाठी उपस्थित झालात. आपणास विनंती राहील आपण महाराजांना मानवंदना देण्याकरता या ठिकाणी आपलं महाराजांच्या विषयी मनोगत व्यक्त करावं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, स्वराज्याचे दुसरे छत्रपती शंभू महाराज यांना आज मी तुळापूर या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आलो. आजच्या दिवसाबद्दल काय बोलावं काय कळत नाही. आपल्यासाठी खूप वाईट दिवस आहे आज, ते सांगणं खूप अवघड आहे. आमच्या राजानं आमच्या न्यायासाठी स्वतःचा देहसुद्धा आपल्याला दिला. हे बलिदान नाही विसरायचं पिढ्यांना पार आपण. मी शंभू राजांच्या चरणी पुन्हा त्रिवार मुजरा करतो आणि मानवंदना देऊन थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.
धन्यवाद दादा. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपलं जे आंदोलनाचं कार्य कार्यक्रम ठिकठिकाणी होत होते आणि आंदोलनाच्या ठिकाणी खऱ्या अर्थानं निस्वार्थ भावनेने सेवा देण्याचं काम ज्यांनी केलं ते ज्यांचा या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन राजांची मते सांगण्याचं काम करतात ते आमचे मार्गदर्शक मित्र आदरणीय शिवशाहीर संतोषजी साळुंके यांनी आपला जो संघर्षाचा कार्यक्रम चालू होता त्या ठिकाणी निस्वार्थ भावनेने जागजागी जाऊन आपली सेवा दिलेली आहे आणि ते या ठिकाणी सेवेकरता उपस्थित झालेले आहेत. दादांचं तुमच्या शुभ हस्ते या ठिकाणी मनापासून आभार मानण्यात येत आहे.
Hello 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 hello. संघर्ष योद्धा श्री मनोज दादा जरांगे पाटील आपल्या न्याय मागणीसाठी आपल्या प्राणांची पर्वा न करता अनेक आंदोलनं, अनेक उपोषणं आपण या ठिकाणी सबंध महाराष्ट्रानं, भारतवर्षानं आणि जगानं बघितली. असे श्री मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या पुढं नतमस्तक होऊन एक नवी ऊर्जा या ठिकाणी घेऊन जात आहेत. आणि नक्कीच आई जगदंबेच्या आशीर्वादानं राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या.
वडू बुद्रुकच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळावरती या ठिकाणी बघतो आहोत. सहकार्य करा, सहकार्य करा. थांबा थांबा दादा,
विनंती आहे की आपण भाविक या धर्ममंडपामध्ये बसायचंय.
लाईव्ह चालू.
हेलिकॉप्टर अजून दहा मिनिटं लागतील. सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी धर्ममंडपात येऊन बसायचे.